अहिल्यानगर व संभाजीनगर खडका फाटा येथे लहुजी शक्ती सेना रस्ता रोको आंदोलन. लहुजी शक्ती सेनेच्या वतीने वरखेड देवी देवस्थान ट्रस्टच्या बेकायदेशीर कारभाराविरोधात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 वाजता अहिल्यानगर, संभाजीनगर, खडकाफाटा येथे हे आंदोलन पार पडले. लहुजी शक्ती सेनेने दिलेल्या निवेदनानुसार, वरखेड देवी देवस्थान ट्रस्टचे संचालक मंडळ बेकायदेशीरपणे यात्रेचा कारभार पाहत आहे. सन 2024 मध्ये ट्रस्टच्या ट्रस्टींना केवळ यात्रेपुरता आदेश देण्यात आला होता. मात्र हे ट्रस्टी 16 एप्रिल ते 18 एप्रिल 2025 या कालावधीत होणाऱ्या यात्रेचा कुठलाही अधिकृत आदेश नसताना तहसीलदार साहेब नेवासांना मागील वर्षीचा आदेश दाखवून दिशाभूल करत आहेत. ही यात्रा आणि त्यामधून होणारे उत्पन्न, जसे की देणगी स्वरूपात मिळणारे सोने, चांदी, पशु, पक्षी आणि रोख रक्कम यावर बेकायदेशीर ताबा मिळवण्याचा प्रयत्न होत आहे. त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार नेवासा यांनी पूर्ण यात्रेचा व त्यामधून होणाऱ्या उत्पन्नाचा ताबा आपल्या अखत्यारीत घ्यावा. तसेच ट्रस्टकडे 2025 सालच्या यात्रेसाठी अधिकृत आदेश आहे की नाही याची चौकशी करण्यात यावी आणि जर आदेश नसेल तर अशा बेकायदेशीर ट्रस्टींना कोणताही हस्तक्षेप करू दिला जाऊ नये, यासाठी तात्काळ आदेश देण्यात यावेत. या आदेशामुळे देवस्थानच्या उत्पन्नाची लूट टळेल आणि भाविक भक्तांचे हित जोपासले जाईल. अन्यथा लहुजी शक्ती सेना महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडेल.
आज लहुजी शक्ती सेनेचं खडका फाटा येथे रस्ता रोको आंदोलन होतं. या आंदोलनासाठी मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे या आंदोलनाला जाहीर पाठिंबा म्हणून एक मातंग समाजाचं कुलदैवत आई लक्ष्मी माता वरखेड या देवीच्या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आणि येणारी आता यात्रा आहे, यात्रा महोत्सव, या यात्रा महोत्सवाच्या संदर्भामध्ये इथलं प्रशासन, तालुक्यातलं प्रशासन आणि जे स्वतःला ट्रस्ट समजतात की 2020 साली हे ट्रस्ट बरखास्त झालेलं आहे आणि काल 2024 पर्यंत यात्रेला त्यांनी प्रशासक म्हणून नेमून त्याच्यावर यात्रा करण्यास त्यांना परमिशन दिली होती. असं हे स्वतःला ट्रस्ट समजणारं ट्रस्ट 2025ला कुठलाही आदेश नसताना हे ट्रस्ट आता स्वतः यात्रा करायला निघलेलं आहे. आमचं मत एक आहे, जर तुम्हाला शासनाने आदेश दिलेले असतील तर आपण या ट्रस्ट मंडळाने सर्वसामान्य बहुजनांची यात्रा, बहुजनांची पंढरी म्हणून ओळखली जाणारी महाराष्ट्रामध्ये वरखेड देवी, या वरखेड देवीच्या यात्रामध्ये तुम्ही सुखसुविधा काय पुरवणार आहात? महत्त्वाचा विषय आहे का आज जर एवढ्या उन्हामध्ये ही यात्रा भरणार आहे तर इथं पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, इथं आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे.
या ठिकाणी ग्रामपंचायत भाडेतत्वावर कर वसूल करते. येणाऱ्या गाडीकडून 200, 500, 1000, 2000 काय मनाला वाटन ते वसूल करते. महाराष्ट्रातून येणाऱ्या बहुजनातला माणूस याच्याकडे पैसे नसताना हा एकत्र येऊन ह्या वरखेड देवीची यात्रा करण्याचा त्याचा मानस असतो. याचा मानस असताना जर आपण जर अशी लुटमार या वरखेडमध्ये होत असेल तर माझं प्रशासनाला विनंती आहे की आपण ही यात्रा हातामध्ये घ्यावी. तहसीलदारला निवेदन दिलं आम्ही, जिल्हाधिकाऱ्यांना दिलंय आणि धर्मादाय आयुक्ताला दिले की ही यात्रा आपण ताब्यात घेऊन यात्रेचं नियोजन करावं, एवढेच बोलतो आणि माझी वंचित बहुजन आघाडीचा नेवासा तालुक्याच्या वतीने या आजच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो.
आज खडका फाटा येथे जे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, लहुजी शक्ती सेनेनं उग्र असं आंदोलन इथे केलेलं आहे मित्रांनो. आणि या आंदोलनामागचा विषय असा आहे की वरखेड देवी ही मातंग समाजाची पंढरी समजली जाते. वरखेड देवी ही बहुजनांचं, मातंग समाजाचं तसंच सर्वसामान्य भाविक भक्ताचं आराध्य दैवत आहे. या दैवताच्या ठिकाणी श्रद्धा असणारे सर्व लोक यात्रेसाठी येतात. कुणाच्या सोयरीक जमतात, कुणाचे काय, असे अनेक प्रश्न या वरखेड गावी सुटतात. परंतु या वरखेड गावाच्या देवीला इथं ट्रस्टींनी काळा बाजार केल्यामुळं, ट्रस्टींच्या हातात कारभार असल्यामुळं, ते चुकीच्या पद्धतीनं त्यांनी हा गैरव्यवहार केल्यामुळं ही सर्व यात्रा ही लुटोरूंच्या हातात गेली की काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आमची लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं, तसेच सुनील भाऊ शिंदे असतील, जिल्हा अध्यक्ष सरोदे असतील, त्यानंतर आमचे सुनील, त्यानंतर सिरसाट साहेब असतील, लहुजी शक्ती सेनेची सर्व टीम, विजूभाऊ सिरसाट वगैरे सर्व त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी, आमची अशी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी हा सर्व कारभार, हा इशारा आहे, त्यांनी हा सर्व कारभार त्यांच्या हातामध्ये घ्यावा व येणारी 2025ची यात्रा ही प्रशासकीय यंत्रणेनेच करावी, कलेक्टरच्या हाताने तिथं पूजन करूनच काम करावं व नंतर 2-4 दिवसांनी सर्व कमिटीला बोलवून, संघटनेच्या सभासदांना बोलून, लहुजी शक्ती सेनेच्या कार्यकर्त्याला बोलून पेटी फोडून तो पैसा ट्रेझरीमध्ये टाकावा व ट्रेझरीमध्ये टाकलेल्या पैशाची योग्य विल्हेवाट लावावी, देवीच्या विकासासाठी त्याचा उपयोग करावा. तसेच उन्हापासून त्रास होण्यास तिथं काही पंडाल वगैरे अशा सर्व सुविधा, नागरी सुविधा पुरवाव्यात, एवढी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.